नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपलं चालू आहे की दोन हजार पंचवीस साल कसं जाणार आहे, प्रत्येक राशीला उपाय काय करायचा आहे, कसं कसं साल जाणार आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढचं ठरवायचं आहे किंवा तसे उपाय करत राहायचं आहे, तसं खुश राहायचं आहे. तर प्रत्येकानं आपली मेष रास सांगून झालेली आहे आणि प्रत्येकानं बघायचं आहे आपली जन्म नावाची रास. जर एखाद्याला चाळीस पन्नास वर्ष आपली रासच माहीत नसेल तर त्यांनी चालू नावावरची रास पाहिली तरी चालेल, पण शक्यतो नावरस नावावरची रास ही देवान दिलेली रास असते आणि त्या मानानंच हे ठोकताळे बांधलेले असतात. तर दोन हजार पंचवीस साल कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. एक ग्रह सितारे यांच्यावरून एक ठोकताळा बांधला जातो की हे साल असं जाऊ शकतं. त्याच्यामुळं कुणीही जास्त मेंदूला त्याचा त्रास करून घ्यायचा नाही. एक मनोरंजन किंवा एक थोडंसं आपल्याला माहीत असावं की पुढं आपल्या बाबतीत काय घडू शकतं, थोडंसं सावध राहता येतं, थोडासा आनंद मिळतो, या गोष्टीसाठी हे भविष्य असतं. तर चला चालू करूया. गुरुवार स्पेशल आज साईबाबांचं रिडिंग न घेऊन येता मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी वृषभ राशीचं पण दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. तर बाबांना वंदन करून सरस्वती मातेला आगमन करायला सांगून माझ्या जिभेवर येऊ दे आणि माझी बोललेली वाक्य ही तुमच्या आयुष्यामध्ये खरी ठरू दे ही माता सरस्वतीला प्रार्थना करून आपण वृक्ष वृषभ राशीचं दोन हजार पंचवीसचं भविष्य बघायला सुरुवात करूया. वृषभ रास ही रास राशींमध्येच एक स्वतःची खास रास आहे. या लोकांना, हे लोक सौंदर्यप्रेमी असतात, हे लोक कामाला प्रेमी असतात, त्यांना छान राहणं, छान कपडे घालणं या गोष्टी खूप आवडत असतात. शक्यतो या राशीची माणसं ही गुटगुटीत आणि दिसायला खूप छान असतात. गोल डौलदार चेहरा, डौलदार बांधा या प्रकारचे हे दिसतात. त्याच प्रकारे लेडीजसुद्धा यामधल्या त्या त्यासारख्याच असतात की थोडे काही दिवस त्या जे शरीरानं प्रकृतीनं कमी राहू शकतात, पण एक वयात आल्या की त्यांची प्रकृती ही सुडौलच होते. हीच वृषभ राशीची सगळ्यात मोठी हे आहे. राजा माणूस म्हटलं जातं यांना, कारण फार मित्र असणारा ही मित्र आणि मैत्रिणी किंवा आपल्या घरचे सखे संबंधी असे भरपूर सारे त्यांना लाड करतात किंवा ते हवे असतात असा वाटणारा रास म्हणजे ती आहे वृषभ रास. तर चला बघूया त्यांना आता पंचवीस साल कसं जाणार आहे. तर पंचवीस साल हे तुम्हाला झिरो से हिरो बनाना, आपण ज्याला म्हणतो की तुम्ही झिरो आहात पण हिरो बनवून टाकेल तुम्हाला, असं साल आहे. तर त्यासाठी तुम्हाला प्रबळ परिश्रम करणं गरजेचं आहे, कष्ट करणं गरजेचं आहे, तुमची कार कर्म चांगली असणं गरजेचं आहे. तर या सगळ्याची थो फळं तुम्हाला ही नक्कीच मिळतील. तर कर्म चांगली असेल तर लॉटरी लागेल, हातात माती घ्याल तर त्याचं सोनं होईल. एवढे चांगले योग यावर्षी वृषभ राशीला आलेले आहेत. तर धन निरंतर येत राहणार आहे. सगळ्यात मोठी काळजी असती पैशाची, तर पैशाची काळजी करू नका. पैसा निरंतर येत राहणार आहे. वर्षभर कुठेही पैशाची चणचण भासणार नाही आणि कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की आपल्याकडं येत नाही आहे. त्याचप्रमाणे लव रिलेशनशिप किंवा पतीपत्नी संबंध, वैवाहिक संबंध हे छानपैकी राहणार आहेत. कुणाचीही नाती तुटणार नाहीत, कोणी कोणापासून दूर जाणार नाहीत. उलटे दिवसेंदिवस त्यांचं प्रेम हे वाढतच राहील. समाधानकारक धंदा, व्यापार, व्यवसाय हे सगळं समाधानकारक होईल. पैशामध्ये एक मजबूती बनवाल किंवा धंद्यामध्ये एक मजबूती बनवाल तुम्ही स्वतःच्या पाय, म्हणजे एक आपण जो म्हणतो ना ही जागा पाहिजे आपल्याला, तशी ती जागा तुमची निर्माण होईल तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला बदली, बढती या सगळ्याचे योग आहेत. परदेशात ज्या लोकांना शिक शिक्षणासाठी किंवा परदेशात या लोकांना नोकरीसाठी जायचं आहे त्यांना हा हे वर्ष अतिशय सुंदर आहे. यावर्षी ही सगळी कामं होणारच आहेत, त्यामुळं जास्त हे करू नका. शुक्राची राशी ही असल्यामुळं देखणी असतेच, हे तुम्हाला मी आधीच सांगितलं. तर या तब्येत, आता आली तब्येत आपली, पैसा मिळणार आहे, नाती चांगली राहणार आहेत, विषय आला तब्येतीचा. तर यावर्षी फारशा कुरखोडी तब्येतीच्या तुम्हाला त्रास देणार नाहीत, त्यामुळे हे वर्ष तुम्हाला चांगलं जाईल. फक्त हेल्थ जर जास्त असेल तर आपला व्यायाम आणि आपला आहार याच्यावर नियंत्रण ठेवावं. सकाळी लवकर उठावं, चालायला जावं, म्हणजे शरीर तुमचं निरोगी राहील. हेच हे दोन हजार पंचवीस साल हे तुम्हाला अतिशय सुंदर साल जाणार आहे. पण यामध्ये आळस चालणार नाही. यामध्ये जी लोकं आळस करतील ती मागं राहतील आणि मंगळाच्या चालीनं जर गतीनं चालतील तर ती नक्कीच पुढं जातील, याच प्रकारची आहे. त्याच प्रकारे तब्येतीची काळजी घे घ्यायचीच आहे. कोणत्याही व्यवसायात आत पैसे गुंतवणं वगैरे या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. ते म्हणजे एक शेवटचे तीन चार महिने. पण आत्ता तुम्हाला एकदम छान जे दिवस जाणार आहेत ते आहेत जानेवारी आणि फेब्रुवारी. हे दोन महिने खूप छान असतील. मोठे निर्णय घ्यायचे असतील कोणते तर जानेवारी आणि फेब्रुवारीला तुम्ही ह्यातले कोणतेही निर्णय घेऊ शकता, म्हणजे ते सक्सेस होऊ शकतील. त्याच्यानंतर वर्षाच्या शेवट, एकदम वर्षाच्या शेवटचे एक दोन तीन महिने वाईट असतील तुमच्यासाठी, पण त्यावेळीसुद्धा तुम्हाला आपलं राशी ब्रेसलेट काम करून पुढं नेईल. असं होणार नाही की राशी ब्रेसलेट त्याचं काम करणार नाही. तर एकदा सगळ्यांना परत विनंती आहे की जे कोणी राशी ब्रेसलेट घ्यायचे राहिलेले आहेत त्यांनी फास्ट बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरचं स्टेटस बघा, वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी चौकशी करा, म्हणजे तुम्हाला राशी ब्रेसलेट मिळतील. वृषभ राशीनं पैसा येणार आहे, सगळं काही चांगलं राहणार आहे. हे टिकवून धरण्यासाठी काय उपाय करायचे ते आता ऐका. तुमच्या या वर्षामध्ये कुठंही नाही आहे, फक्त मे जून जुलै या दिवसामध्ये थोडंसं शनी वक्री होईल, त्या दिवसामध्ये थोडंसं तुम्हाला जपणं, मी म्हणते ना शेवट शेवट परत तीन महिने, तर त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जपायची गरज आहे, बाकी काही नाही. बाकी अख्खं वर्ष हे मस्तपैकी आहे. व्यापारी वर्गाला चांगलं आहे, डॉक्टर, इंजिनियर या लोकांसाठी पण चांगलं आहे, शिक्षक लोकांसाठी चांगलं आहे, पौरोहित्य करणं किंवा गुरुजी लोक असणं या लोकांसाठी सुद्धा हे वर्ष पैशानं, तब्येतीनं, सगळ्याच गोष्टीनं चांगलं आहे. आता वय वर्ष साठच्या पुढचे जे वृषभ राशीची लोक आहेत त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो तब्येतीचा, ते सुद्धा पाय दुखणे किंवा व्हिटॅमिनची कमतरता होणे या दृष्टीचे आजार थोडेसे तुम्हाला संभावू शकतात. पण त्यासाठी योग्य आहार विहार आणि आपलं व्यायाम हा या गोष्टी सगळ्या तुम्हाला गरजेच्या राहणार आहेत. मुलांकडनं चांगली बातमी जरूर मिळेल. ज्या वृषभ राशीच्या लोकांची लग्न झाली नसतील त्या लोकांची लग्नाचे योग सुद्धा दोन हजार पंचवीस साली बनत आहेत. नवीन प्रेम होतील आणि नवीन प्रेम विवाह सुद्धा होण्याची अत्यंत शक्यता या दोन हजार पंचवीस साली विवाह वृषभ राशीची आहे. आता हे सगळं आपल्याला टिकवून ठेवायचं. एकंदर हे वर्ष तुम्हाला चांगलं आहे. बरेच सारे योग, बरेच सारे ग्रह अशा ठिकाणी येत आहेत की त्यामुळं तुम्हाला कुठं राजयोग सुद्धा निर्माण होत आहेत. म्हणून तुम्हाला पैशाची कमतरता मिळ कर करणार नाहीये. जे तुम्ही मागाल ते मिळायचं हा हे आहे, पण वर्ष आहे, पण त्यासाठी गरज आहे चांगल्या अफर्मेशन स्वतःला द्यायची. अजिबात निगेटिव्ह विचार करायचे नाही आहेत, पॉझिटिव्ह विचारांकडेच जायचं आहे. तर हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप लाभदायक होईल. आता बघूया आपण की तुम्हाला हे वर्षाचे हे सगळे लाभ मिळावेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे. तर सगळ्यात पहिला उपाय आहे की तुमचे जवळजवळ चार चार ग्रह एकेका चौकोनामध्ये येणार आहेत आणि रो योग बनणार आहेत वेगळे वेगळे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये नवग्रह चौकी असणे. मग तुम्ही लाकडी घ्या किंवा आपली क्रिस्टलची घ्या, दोन्हीपैकी एक नवग्रह चौकी घरामध्ये असणे. वृषभ राशीची शिक्षणाची मुलं असतील, लग्नाची मुलं असतील, पती पत्नी यापैकी कोणालाही जर वृषभ रास असेल तर नवग्रह चौकी ही घरात जर असेल तर जे जे योग बनणार आहेत तुमचे चांगले, या वर्षीचे जे पैसा कमवायचे, लग्न ठरायचे, बढती व्हायचे, जे योग बनणार आहेत त्यासाठी तुम्हाला खूप मोठा फायदा होईल नवग्रह चौकीपासनं. त्याचबरोबर राशी ब्रेसलेट घालणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण जानेवारी फेब्रुवारीमधले तुम्हाला लाभ मिळण्यासाठी आणि नंतर जून जुलै ऑगस्टपर्यंत जे काही तुम्ही थोडंसं डाऊन होणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही एनर्जी तुमच्यामध्ये राहण्यासाठी हे सगळे राशी ब्रेसलेट वापरणं वृषभ राशीनं अतिशय गरजेचं आहे. आता हे काही करायचंच नाही आहे आम्हाला, तर ताई उपाय काय करायचा? उपाय करायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा की आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी महादेवांशिवाय कोणीही नाही आहे. त्यामुळं साखर आणि तांदूळ एकत्र करून, पांढरं दूध म्हणजे दूध एकत्र करून महादेवाला दर सोमवारी वर्षभर अभिषेक करणे.
वर्षभर अभिषेक करणे. त्याचप्रमाणे साखर, तांदूळ, पांढरं कापड अशा काही गोष्टी दान करणे, चांदी दान करणे, यामुळं शुक्र मजबूत होईल आणि तुम्हाला या या वर्षी ज्या काही अघटित घटना घडणार असतील त्या घडणार नाहीत. त्याचबरोबर घरातल्या स्त्रियांचा अपमान करू नका. घरातल्या स्त्रियांना शुक्रवारी कुठं पांढऱ्या फुलांचा गजरा, पांढरी मिठाई हे जरूर देत जा. आत्या, मावशी, बहीण, आई या सगळ्या, आजी या सगळ्या आपल्या नात्यांना एक दर्जा द्या, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना इज्जत द्या. आपोआपच शुक्र अजून मजबूत होईल आणि तुमचं आणखीन चांगलं चालायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे वर्षभर करायचा हा उपाय आहे. ज्या ज्यावेळी बनेल त्या त्यावेळी साखर गरजू लोकांना दान करा, साखर मुंग्यांना खाऊ घाला, तांदूळ गरजू लोकांना दान करा, पक्ष्यांना खाऊ घाला. ज्या ज्यावेळी जमेल त्या त्यावेळी हा उपाय जरूर करायचा आहे. मानसिक ताणतणावमध्ये आधी जाणवू शकतो, त्यामुळं पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला ओवाळून त्याला दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. बत्तासे किंवा साखर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, त्यामुळं मानसिकता ढासळणार नाही कुठेही आणि योग्य निर्णय घ्यायची क्षमता राहील. त्याचप्रमाणे सूर्याला पाणी घालणं हे सुद्धा तुमच्यासाठी अतिशय उत्तम उपाय राहणार आहे. तर असे छोटे छोटे उपाय मी कायमच सांगत राहणार आहे. सारिका सॉरी छोटीशी आशाला किंवा इथं ते बघत चला. तर चला, कसं वाटलं? ब्रेसलेट घ्यायला कोणीही विसरू नका. वर्षासाठी एवढीशी किंमत पे करणं हे आपल्यासाठी काही अवघड नाही आहे, त्याच्यावर आपलं वर्ष जाणार आहे. त्यामुळं राशी ब्रेसलेट हे तुम्ही बारा फेब्रुवारीपर्यंत बुकिंग करू शकता. बारा फेब्रुवारीला बुकिंग बंद होणार आहे, तोपर्यंत तुम्ही घेऊ शकता. फास्ट बुकिंग करा, माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. थोडासा माफ करा, मला उशीर लागेल, पण तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची ब्रेसलेट सगळी तुमच्यापर्यंत पोहोचतील, या गोष्टीची अजिबात काळजी करू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते वृषभ राशीसाठी नवग्रह चौकी, नवग्रह सोप, नवग्रह ऑइल आणि नवग्रहांचं मंदिर काही नसेल तर, आणि राशीचं ब्रेसलेट, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि छोटे छोटे उपाय काय करायचे आहेत, जर आपल्याला नाही हे काही घ्यायला जमलं तर आपल्याला उपाय काय करायचे तेही सांगितलेलं आहे. कसं वाटलं? माता सरस्वतीनं मला माफ करावं जर माझ्या जिभेवर काही वाईट आलं असेल तर, पण हे भविष्य असतं कुणाचं, त्याच्यावर अतिशय हे असतं, विश्वास असतो, त्यामुळे मी माता सरस्वतीचं आगमन करत असते. तर काही चुकलं असेल तर जरूर माफ करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला न नक्की सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.